माझा बाळ कुठे आहे सांग?
आहार.
बाळ! हा माझा बाळ! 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 देवा, देवा, अनन्य भावे मी ऋणी आहे तुझा.
राजन, अरे स्वतः स्वतःचा बाळ नेत्रासमोर दिसताच त्याला कवेत घेण्याचं कार्य केलंस,
देव तारी त्याला कोण मारी?
पण आभार कुणाचे मानायला माहितीये का?
कोणाचे?
या अजपालांचे,
अजपाल,
कारण यांनी त्याचं रक्षण केलंय.
अजपाल, मी तुमचा अनन्य भावे ऋणी आहे. माझ्या जीवनात तुम्ही देव माणूस म्हणून जन्माला आला आणि माझ्या बाळाचं रक्षण आपण केला. खरंच धन्यवाद.
मी काही केलं नाही बाबा, केलं ते सारं देवानं केलं, बुद्धी त्यानेच दिली मला, म्हणून हे घडलं बाबा.
पण चांगली माणसं चांगली माणसं घडवणं आणि चांगलं राहणं सुद्धा तेवढंच खरं आहे. तुम्ही चांगली म्हणून माझ्या बाळाचं रक्षण केलं.
राजन, अरे याला कारण हे केवळ सामान्य नव्हे, तरी अजपाल कुलात याचा जन्म झाला तरी धनगर म्हणजे अजपाल हे सामान्य नव्हे, कारण जगत पालक महाविष्णूच्या नाभिकमलातून ब्रह्मदेवाची निर्मिती झाली. ब्रह्मदेवांपासून केवळ प्रजापती दहा प्रजापती निर्माण झाले, नव्हे तर त्यांच्यापासून केवळ मनु निर्माण झाले, स्व- स्वयंभूव मनु आणि केवळ इरावती या दोघांपासून जे जन्मास आले ते म्हणजे अजपाल होय. धनाचा आगर म्हणजे केवळ पशुधन, ते पशुधन त्यांनी आपल्या स्वजीवनात बाळगिलं म्हणून धनगरी संज्ञा त्यांना प्राप्त झाली. अर्थात त्यांची जात लुप्त होत होती. त्यावेळी शिव शंभू महादेवानं म्हणजे माझ्या देवानं स्वतःच्या धुळीपासून पुन्हा ही जात निर्माण केली, ती म्हणजे धनगर जमात होय. अर्थात हा शिवाचा अवतार आहे. माझ्या शिवानं तुमच्या बाळाचं रक्षण केलंय. अर्थात केवळ ज्या माऊलीनं जे कुकर्म केलं तिला आपण माफी मागलेली आहे, त्याबद्दल माझा तिला आशीर्वाद सदोदितच राहील.
आता या राजकर्त्याला याचा पुत्र भेटलेला आहे, सारे सत्य काही उघड झालेलं आहे.
होय, हम्म,
पण महत्वाचं काय, हिनं दगड ठेवला होता, तो दगड देव्हारात त्याचं पूजन करायला मी सांगितलं.
बरोबर बरोबर.
अर्थातच त्या दगडाला सुद्धा काहीतरी महत्व असायला हवं, कारण यांनी पूजन त्याचं केलेलं आहे.
हे नारद, अरे तुमच्या मुखातून निघणारा शब्द हा धुळीला मिळता उपयोगाचा नाही, कारण ब्रह्मवाक्य जनार्दन हा ब्राह्मणाच्या मुखातून निघणारा शब्द सूर्यप्रकाश एवढा सत्य आहे आणि तो याच्या पुढे सुद्धा राहणार आहे आणि तो मी ठेवणार आहे.
हा,
देवर्षी, तुमचा शब्द कसा काय या विश्वात अबाधी अबाध राहणार तर ऐका, त्या दगडात मी अंश रूपांना प्रवेश करेल.
तो कोणत्या स्थित्यंतरानं? तर केवळ नऊ महिने नऊ घटिका नऊ फळे प्रसूत कालाच्या आनंद यात्रा बघून जी माता आपल्या मुलाला जन्म देईल देवी सटवी पाचव्या किंवा सहाव्या दिवशी त्याचं भाग्य रेखाटेल आणि केवळ नामकरण विधी बाराव्या दिवशी केला जाईल. त्यावेळी त्या दगडाला महत्व राहील. ते कोणत्या स्थित्यंतरानं? तर केवळ तो दगड जो दगड हिनं हिच्या कुशीत ठेवला होता त्याला महत्व राहणं गरजेचं आहे. म्हणून बारशाच्या दिवशी बाळाला पाळण्यात घालण्या अगोदर दगडाला महत्व दिला जाईल. तो दगड सर्वप्रथम पालकात घातला जाईल. त्या केवळ दगडाला आळू बाळू म्हणून ओळखलं जाईल. एवढाच नव्हे तर त्यात हा भैरव अंश रूपानं वास्तव्य करेल.
देवा, आज त्या दगडाला महत्व तुम्ही ठेविला, मग आज माझ्या नेत्रासमोर एक प्रश्न निर्माण झाला.
हा कोणता?
ज्या सरितेशी केवळ आम्ही विवाहबद्ध झालो, जिनं प्रसूत काळाच्या असह्य यातना भोगिल्या, हृदय फाड फाडून जिनं जन्म विश्वात या बालकाला दिला, एवढंच नव्हे तर पुनर्जन्म स्त्रीचा साकारला, ती माझी पत्नी सरिता आज तुमच्या समवेत.
राजन, याला सुद्धा कारण आहे.
काय म्हणून?
आज तुझ्या शंकेचं निरसन मी करणार आहे. आठवती वेळ, ज्यावेळी तुझी माझी ग्रंथिका झाली त्यावेळी मी तुला एक प्रश्न केला होता की हे राजन, तू आज जन्मतोपर कोणत्या देवाची भक्ती केलीस?
हा,
तू म्हणालास की तू शिवशंभू महादेवाची भक्ती केलीस.
बरोबर.
तदनंतर मी तुला म्हणाले की राजन, तुम्ही जर शिवशंभू महादेवांची भक्ती केला असलात तर प्रत्यक्ष शिवशंभू महादेवांनीच मला इथं पाठवलं आहे असं समजून माझा स्वीकार करा.
हम्म. देवाचा प्रसाद समजा आणि स्वीकार करा.
मग राजन, मी कुणी सामान्य नाही.
हे शब्द तुमचे होते. मग
स्वर्ग लोकात जिथं वास्तव्य, ज्या शिवशंभू महादेवांच्या जटेत माझं वास्तव्य, ती स्वर्गीची गंगा माता मी आहे.
साक्षात गंगा मातेनं माझ्याशी विवाह केला का?
निश्चितच बाळ, तुझ्या जीवनात असणारा निपुत्रिकतेचा कलंक, आतापर्यंत सात लग्न करून सुद्धा तुझ्या माथी असणारा निपुत्रिकतेचा कलंक धुतला गेला नाही. पण ज्या देवाची तू भक्ती केलीस त्या शिवशंभू महादेवांनी तुझ्या भक्तीचं फळ देण्यासाठी मला आज्ञा केली. स्वर्गलोकीचा त्याग करून क्षणार्धात एका वेगळ्या स्वरूपात मी तुझ्या जीवनात प्रवेश केला आणि या बाळाला जन्माला घालून निपुत्रिकेचा कलंक मी दूर केला आहे.
मग माझ्या सुखी संसारात आठवी म्हणून तू आलीस, संसार सुखमय तू केलास, आज या भैरवांशी एकरूप तू झालीस.
हा, निश्चितच.
माझं काय?
तुझा मी तुला सांगते, माझ्या पश्चात माझ्या उदरातून जन्माला आलेला हा तुझा बाळ तुझ्या भविष्याचा राजा असेल, तुझ्या राजगादीचा वारस असेल.
एवढंच नव्हे
राहता राहिला प्रश्न माझा, तर ही सरिता मूर्तिमंत स्वरूपानं तुझ्या संसारात, तुझ्या राज्यात एका नदीच्या स्वरूपात राहील. आजन्म इतरांची सेवा करून निरंतर तुझ्या सहवासात राहील, हा माझा आशीर्वाद आहे.
पण राजन, चिंता करू नकोस. हा बाळ अनेक राज्यावर स्वारी करायलाच करेल. चक्रवर्ती सम्राट ही.